नमस्कार, आज आपण उडीदाचे पापड तयार करणार आहोत. उडीदाच्या डाळीपासून पापड तयार करायचे कसे, पीठ मळायचं कसं, त्यापासून उंडे तयार करायचे कसे, उंडे तयार केल्यानंतर झटपट गोलाकार मस्त असा पापड तयार करायचा कसा आणि पापड वाकडा होऊ नये त्यासाठी सुद्धा मी काही खास टिप्स या व्हिडिओमध्ये सांगितले आहेत. आणि सुकल्यानंतर तेलामध्ये फ्राय करत असताना पापड लाल होऊ नये यासाठी सुद्धा मी तुम्हाला काही खास टिप्स शेअर केलेल्या आहेत. तर चला मग रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला लागणार आहे अर्धा किलो मुगाची डाळ आणि अर्धा किलो उडीदाची डाळ. जर तुम्हाला स्पेशल उडीदाच्या डाळीचे पापड करायचे असतील तर स्पेशल 1 किलो तुम्ही उडीदाची डाळ घेऊ शकतात. उडीदाच्या पापडांमध्ये थोडीशी मुगाची डाळ ॲड केली ना तर दाताखाली पापड आल्यानंतर अजिबात दाताला चिटकत नाही. त्यामुळे उडीदाची आणि मुगाची डाळ मी एकत्र घेतली आहे. जर तुम्हाला 5 किलो उडीदाचे पापड करायचे असेल तर तुम्ही स्पेशली उडीदाची डाळ 5 किलो घेऊ शकतात किंवा 2.5 किलो मुगाची डाळ आणि 2.5 किलो उडीदाची डाळसुद्धा घेऊ शकतात. आता एखाद्या कापडावर आपल्याला ही डाळ टाकायची आहे आणि स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे, जेणेकरून त्यावरील जे औषधं असतील किंवा धूळ असेल, पेस्टिसाइड्स असतील ते पूर्णपणे आपल्याला पुसून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे जर तुम्ही कापडाने पुसून घेतली ना तर इझिली डाळ स्वच्छ होते आणि मस्त अशी पांढरी शुभ्रसुद्धा दिसते. आता दोघीही डाळी मी एका बाउलमध्ये काढून घेतल्या आहेत आणि व्यवस्थित एकत्र करून घेणार आहे. दोघं डाळी आपला व्यवस्थित एकत्र करून घ्यायच्या आहे आणि गिरणीवरून बारीक असं त्याचं पीठ तयार करून आणायचं आहे. नंतर पूर्ण पीठ आपल्याला कापडाने चाळून घ्यायचं आहे किंवा मैद्याच्या चाळणीने चाळलं तरीही चालेल. आता अशा प्रकारे मी कापडाने पीठ पूर्णपणे चाळून घेतलं आहे, म्हणजे असं मस्त असं बारीकसर पीठ आपलं रेडी होतं. आता पूर्ण पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता यामध्ये रामबंधू पापड मसाला आपल्याला मिक्स करायचा आहे. जर तुम्ही लहान मुलांसाठी पापड तयार करत असणार तर यामधील फक्त अर्धा मसाला 1 किलोच्या मापामध्ये टाकायचा आहे. आणि जर तुम्हाला मोठ्यांसाठी किंवा तुमचे लहान मुलं तिखट मसाला पापड खात असणार तर तुम्ही पूर्ण 1 किलोला 1 पुडी टाकली तरीही चालेल. आता ही पुडी टाकताना जर मिक्सरमध्ये थोडं फिरून घेतलं तरीही चालेल किंवा अशाच प्रकारे पूर्ण टाकले तरीही चालेल किंवा गरम पाणी किंवा उकळत्या पाण्यामध्ये हा जो मसाला आहे हा मिक्स करून टाकला तरीही चालेल. आता पूर्ण मसाला आपल्याला या पिठामध्ये मिक्स करून द्यायचा आहे आणि अर्ध पीठ आपल्याला एका परातीत काढून घ्यायचं आहे आणि अर्ध पीठ तसंच बाउलमध्ये ठेवायचं आहे. या ठिकाणी मी 2 वेळा अर्ध्या अर्ध्या मापाने पीठ मळणार आहे. त्यासाठी मी अर्ध पीठ परातीत आणि अर्ध पीठ बाउलमध्ये ठेवलं आहे. जर तुम्ही एकाच वेळी 1 किलोचं पीठ लाटत असणार तर एकाच वेळी पीठ मळून ठेवलं तरीही चालेल. आता अर्ध पीठ मी थोडं थोडं पाणी टाकून डो मळणार आहे.
डो मळत असताना खूप पातळ किंवा खूप घट्ट डो मळायचा नाहीये. जसं आपण रेग्युलर चपातीसाठी डो मळतो ना, सेम त्याचप्रमाणे आपला डो मळून घ्यायचा आहे. आणि पाणी टाकताना आपल्याला एकाच वेळी पूर्ण पाणी वापरायचं नाहीये, थोडं थोडं आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि असा मऊसूद डो मळून घ्यायचा आहे. पाणी आपल्याला गारच वापरायचं आहे. आता हा डो मळल्यानंतर थोडंसं आपल्याला एक चमचाभर तेल टाकून हा डो परत आपल्याला मळून घ्यायचा आहे, जेणेकरून पूर्ण तेल या पिठाला लागेल आणि डो पूर्णपणे व्यवस्थित मळून गेला की यावर आपल्याला एक बाऊल ठेवायची आहे आणि कमीत कमी ते जास्तीत जास्त 1 ते 2 तासासाठी हे पीठ आपल्याला मुरवत ठेवायचं आहे. पीठ मुरल्याने अतिशय छान पापड तयार होतात, पापडला क्रॅक्स अजिबात पडत नाही आणि नंतर लाल देखील होत नाही. तुम्ही पापड करण्याच्या दिवशी सर्वात आधी पीठ मळून घ्या आणि नंतर घरातील कामं करून घ्या, म्हणजे आपला वेळही वाया जाणार नाही आणि पापडचे पीठ देखील छान मुरलं जाईल. आता 2 तासानंतर बघा, पिठाचे मी 2 गोळे काढून घेतले आहेत. एक गोळा तसाच मी परत बाऊल खाली झाकून ठेवला आहे आणि एकच गोळा मी काढलेला आहे. पोळपाटवर किंवा वराट्या पाट्यावरती आपण हा गोळा ठेवायचा आहे. थोडंसं तेल लावायचं आहे. मुसळी किंवा वरवंटा असेल ना तुमच्याकडे, त्या वरवंट्याने किंवा मुसळीने आपला हे पीठ पूर्णपणे मस्त असं कुटून घ्यायचं आहे. जर पीठ व्यवस्थित आपण अशा प्रकारे कुटून घेतलं ना तर पिठाचा जो डो आहे तो मस्त असा मऊसूद तयार होतो, मस्त मुरला जातो आणि व्यवस्थित पापड तयार होतो. पापड तयार करताना किंवा लाटताना आपल्याला अजिबात त्रास होत नाही किंवा खूप वेळ वाया जात नाही. अशा प्रकारे जर आपण पीठ व्यवस्थित ठेचलं ना तर पीठ मस्त मऊसूद तयार होतं आणि पापडसुद्धा मोठा तयार होतो. बघा, अशा प्रकारे साधारणतः 5 ते 6 मिनिटे मी पापडाचं पीठ व्यवस्थित ठेचून घेतलं आहे आणि बघा अशा प्रकारे आपल्याला पिठाचा गोळा खेचून बघायचा आहे. पीठ खेचल्यानंतर जर असं रब्बरसारखं जर ताणलं जात असेल ना तर समजून घ्यायचं की आपला पिठाचा जो डो आहे तो मस्त रेडी झालेला आहे. आता पापड तयार करायला काहीही हरकत नाही. आता आपल्याला उंडे तयार करायचे आहेत, म्हणजे जे पापड लाटण्यासाठी जे लाट्या असतात ना, आमच्याकडे लाट्यासुद्धा म्हणतात आणि उंडेसुद्धा म्हणतात. आता अशा प्रकारे आपल्याला पापडचा जो डो आहे तो अशा प्रकारे लांब लांब तयार करून घ्यायचा आहे. लांब तयार झाल्यानंतर दोरीच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने आपल्याला लाट्या तयार करून घ्यायच्या आहे. म्हणजे एकसारख्या लाट्या तयार होतात आणि पापडसुद्धा एकसारखे मस्त असे तयार होतात. आता मला मीडियम साईजचा पापड तयार करायचा आहे म्हणून मी मीडियमच लाट्या तयार करणार आहे. तुम्हाला जर खूप लहान साईजचा पापड तयार करायचा असेल तर लाट्या तयार करत असताना लाट्यासुद्धा लहान तयार करा आणि जर तुम्हाला खूप मोठा पापड लाटायचा असेल तर लाट्यासुद्धा तुम्हाला मोठ्या ठेवाव्या लागतील. आता मीडियम साईजचा पापड आहे म्हणून मी अशाच प्रकारे मीडियम साईजची लाटी तयार केली आहे आणि पूर्ण लाट्या आपल्या तयार करून एका बाउलमध्ये ठेवायच्या आहेत.
आता पूर्ण लाट्या तयार झाल्यानंतर यामध्ये अगदी चम्मचभर आपल्याला तेल टाकायचं आहे आणि पूर्ण तेल आपल्याला या लाट्यांना व्यवस्थित एकजीव एकत्र मिक्स करून द्यायचं आहे, जेणेकरून लाट्या ज्या आहेत ना ते एकमेकांना चिटकणार नाही आणि आपल्याला जेव्हाही पापड लाटायचा आहे तेव्हा पापडची लाटी घेताना आपला त्राससुद्धा होणार नाही. आता यावर एक झाकण ठेवून आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि जेव्हा आपण पापड तयार करायला घेऊ ना तेव्हा लगेचच एक एक लाटी काढायची आहे आणि परत झाकण ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून बाहेरील जी हवा आहे ती लाटींना लागणार नाही आणि लाट्या कडक होणार नाही. आता थोडंसं मी उडदाचं पीठ एका डिशमध्ये काढून घेतलं आहे आणि ही जी लाटी आहे ती पूर्णपणे आपण पिठामध्ये डीप करणार आहोत. पोळपाटवर आपल्याला ही लाटी ठेवायची आहे आणि अशा प्रकारे जे रेषांचं जे लाटणं असतं पापड लाटण्यासाठी ते आपल्याला लाटणं घ्यायचं आहे आणि पटापट मस्त असा गोलाकार पापड लाटून घ्यायचा आहे. जर तुम्ही लहान मुलांना म्हणजे जेमतेम ते लाटी फोडून देतील, म्हणजे थोडासा छोटा पापड लाटतील, अशा प्रकारे जर त्या मुलांना तुम्ही पापड लाटण्यासाठी सांगितलं ना तर ते मस्त असं मजेत छोटे छोटे पापड लाटतात. आणि त्यानंतर आपण हा पापड मोठा करून घ्यायचा आहे, म्हणजे आपला वेळही वाया जात नाही आणि पटापट पापड तयार होतात. आता जेव्हा पापड थोडासा मोठा झाला की लगेचच आपला दुसरं असं प्लेन लाटणं घ्यायचं आहे, थोडंसं तेल लावायचं आहे आणि लाटण्याने पटापट पापड मस्त असा पातळ असा पापड लाटून घ्यायचा आहे. बघा किती छान मस्त पातळ असा पापड आपला लाटला गेला आहे. आता अशाच प्रकारे आपला पूर्ण पापड लाटून घ्यायचे आहेत आणि एक ओढणी किंवा साडी घ्यायची आहे, सावलीमध्ये अंथरायची आहे आणि या साडीवर किंवा ओढणीवर आपल्याला एक एक पापड व्यवस्थित सरळ ठेवायचा आहे. आपला पापड वाळवत असताना उन्हामध्ये ठेवायचा नाही, तर सावलीमध्ये किंवा फॅन खाली हा पापड सुकवायचा आहे. जर तुम्ही उन्हामध्ये हे पापड डायरेक्टली टाकले, ओले ओले जर उन्हामध्ये सुकवले तर या पापडांना लगेच लालसरपणा येतो किंवा ते लगेचच क्रॅक्स होतात, तुटले जातात आणि पापड खराब होतो. त्यामुळे अशाच प्रकारे आपल्या सावलीमध्ये किंवा फॅनखाली हे पापड वाळवायचे आहेत. आता अर्धवट आपला पापड वाळला म्हणजे त्याला थोडे थोडे वाकडेपणा यायला लागला की लगेचच आपल्याला हे पापड एकमेकांवर अशा प्रकारे ठेवायचं आहे, म्हणजे जेणेकरून जो वाकडा झालेला पापड आहे ना तो वाकडा होत नाही आणि सरळच असतो. आता पूर्ण पापड आपले मस्त सुकले गेले आहेत. साधारणतः 2 दिवस मी फॅनखाली किंवा हवेमध्ये हे पापड सुकवलेले आहेत. त्यानंतर एक दिवस मी एका तासासाठी हे पापड उन्हामध्ये ठेवले आणि त्यानंतर आता हे रेडी झाले आहेत एका हवाबंद डब्यामध्ये ठेवण्यासाठी. तुम्ही अशाच प्रकारे पापड नक्की तयार करून बघा. आता आपण फ्रायसुद्धा करून बघणार आहोत. एका कढईमध्ये तेल घेतलं आहे. तेल मीडियम फ्लेमवर गरम झालं की लगेच हा पापड आपण तळून बघणार आहोत आणि बघा कसा मस्त पांढरा शुभ्र हा पापड रेडी झाला आहे. अजिबात लालसरपणा या पापडला आलेला नाहीये.
आपण तयार केलेले डाळीचे पापड वर्ष ते 2 वर्ष हवाबंद डब्यामध्ये अगदी तसेच राहतात, अजिबात खराब होत नाही, त्यांना जाळं येत नाही किंवा लालसर देखील होत नाही. अतिशय छान आणि मस्त पांढरे शुभ्र आपले पापड रेडी झाले आहेत. तुम्हाला आजची पापडची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हीही अशाच प्रकारे पापड बनवा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलला नवीन असणार तर प्लीज आपल्या मराठी Teju village kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्याच अशा नवीन छान टेस्टी हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा, हेल्दी रहा. Thanks for watching.